श्रीरामपूर शहर पोलिसांनी बेकायदेशीर सावकारी करणाऱ्यांविरोधात मोठी मोहीम हाती घेत धडक कारवाई केली आहे. शहरातील जुन्या वाहनांच्या बाजारात संशयास्पद वाहने उभी असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी तपासणी सुरू केली. याच तपासणीदरम्यान एका नागरिकाने केलेल्या तक्रारीवरून बेकायदेशीर सावकारीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गहाण ठेवलेली मोटारसायकल आणि व्याजाची मागणी. बेलापूर रोड, बजरंगनगर, वॉर्ड नं 07 येथील रहिवासी रोहित संतोष भालेकर यांनी दि. 14 नोव्हेंबर 2025 रोजी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात अर्ज सादर केला होता. या अर्जात त्यांनी मनीष मुथा आणि सुनील मुथा, दोघेही रा. बेलापूर बुद्रुक, ता. श्रीरामपूर यांच्यावर बेकायदेशीर सावकारी केल्याचा आरोप केला आहे. भालेकर यांची मोटारसायकल गहाण ठेवून घेतली असून ते नियमबाह्य पद्धतीने जादा व्याज व मुद्दलाची मागणी करत असल्याचे तक्रारीत नमूद केले आहे. सावकारीचा परवाना नसल्याचे स्पष्ट. या तक्रारीच्या अनुषंगाने श्रीरामपूर शहर पोलिसांनी सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था, श्रीरामपूर यांच्याकडे पत्रव्यवहार करून मनीष मुथा आणि सुनील मुथा यांच्याकडे सावकारीचा परवाना आहे की नाही याबाबत विचारणा केली. सहाय्यक निबंधकांनी लेखी अभिप्राय देत हे दोघेही अधिसूचित सावकार नसून त्यांच्याकडे कोणताही परवाना नाही हे स्पष्ट केले आहे. गुन्हा दाखल, पुढील तपास सुरू. या अभिप्रायानंतर तक्रारदार रोहित संतोष भालेकर हे आज दि. 18 नोव्हेंबर 2025 रोजी पोलीस ठाण्यात हजर झाले. त्यांच्या तक्रारीवरून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये गुर नं. 2025 नुसार भारतीय न्याय संहिता कलम 308(2) सह महाराष्ट्र सावकारी अधिनियम कलम 39, 44 अन्वये गुन्हा नोंदविण्यात आला आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. नागरिकांना पोलिसांचे महत्त्वाचे आवाहन. श्रीरामपूर शहर पोलिसांनी या कारवाईच्या निमित्ताने नागरिकांना महत्त्वाचे आवाहन केले आहे. अशा प्रकारे दुचाकी व चारचाकी वाहने किंवा अन्य मालमत्ता बेकायदेशीरपणे तारण म्हणून ठेवून नियमबाह्य दराने व्याज घेऊन कोणीही बेकायदेशीर सावकारी करत असल्यास त्याविरोधात तात्काळ श्रीरामपूर शहर पोलिसांना संपर्क साधावा. नागरिकांनी अशा गैरप्रकारांना बळी न पडता थेट पोलिसांना माहिती देऊन कायद्याचे बळ घ्यावे, असे आवाहन करण्यात आले आहे. RKS न्यूजसाठी शफीक शेख, श्रीरामपूर.